जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the Guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही pesa case संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही आपण सकाळी देखील तुम्हाला सांगितलं होतं की pesa case संदर्भात जी काही हिअरिंग आहे तर ती सध्या बघा बारा तारखेला सध्या होणार आहे आणि ती अतिशय आपल्यासाठी बघा महत्त्वाची आणि I am P गोष्ट या ठिकाणी असणार आहे. तर ह्या हिअरिंगमध्ये एकंदरीत जे काही महत्त्वाचे या ठिकाणी मुख्य तीन जजेसचं जे काही बेंच आहे तर त्या बेंचच्या समोर सध्या होणार असल्यामुळे बघा ही जी महत्त्वाची देखील सुनावणी सध्या आपल्यासाठी pesa भरती संदर्भात, कारण ह्या सुनावणीमध्ये जे काही निर्णय किंवा जो सध्या बघा कोर्टाच्या आदेशामध्ये जे PESA सतरा संवर्ग भरतीमध्ये बघा कोर्टाच्या जो काही अंतिम आदेशाला अनुसरून जी सध्या बघा नियुक्ती प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा होऊ इच्छिते किंवा होणार असल्या असेल अशा संदर्भात जर ह्या ठिकाणी आदेश आला तर आपल्यासाठी महत्त्वाचं ह्या ठिकाणी बघा असणार आहे. तर त्या अनुषंगाने जवळपास या ठिकाणी जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन आपल्याला माहिती आहे की नाशिक या ठिकाणी एक ऑगस्टपासून सध्या सुरुवात होती आणि एक महिन्याच्या अंती महत्त्वाचे जे काही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी सध्या बैठक झाली होती एक महिन्यानंतर, तर त्या बैठकीमध्ये जे काही आश्वासन सध्या देण्यात आलं होतं आणि त्या आश्वासनाला सध्या कुठंतरी या ठिकाणी यश येताना दिसत आहे. तरी देखील अंतिम जो काही निर्णय असेल तर तो एकंदरीत माननीय ह्या ठिकाणी बघा कोर्टाच्या त्या ठिकाणी सुनावणी होईल तेव्हाच आपल्याला त्या तेव्हा त्या ठिकाणी बघा थोडासा दिलासा येईल. तर त्या अनुषंगाने बघा जवळपास कालच्या दिवसाला जे काही महाराष्ट्राचे या ठिकाणी बघा राज्यपाल महोदय आहे तर राज्यपाल महोदयांचा नाशिक या ठिकाणी सध्या बघा दौरा होता आणि त्या नाशिक दौऱ्याच्या अंती जे काही माननीय आमदार जे पी गावित साहेब आहे तर त्यांनी बघा पेसा पदभरती संदर्भात आणि जे काही आदिवासीचे विविध मुद्दे आहे त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही राज्यपाल महोदय आहे तर त्यांच्याशी बघा चर्चा देखील केली, त्यांच्याशी भेट घेतली. कारण हे महत्त्वाचं जवळपास या ठिकाणी बघा जे काही नऊ तारखेला राज्यपाल महोदयांच्या नाशिक ह्या ठिकाणी दौरा होता आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही आपले जे काही नाशिक जिल्ह्याचे बघा पालकमंत्री दादाजी भुसे साहेब होते, त्यानंतर विधानसभाचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब होते, तसेच इतर जे काही आयुक्त महोदय असेल किंवा मग कुलपती या ठिकाणी बघा लेफ्टनंट जनरल सेवानिवृत्त कानिटकर साहेब असेल, त्यानंतर वेगवेगळे जे काही अधिकारी वर्ग होते तर ते सध्या उपस्थित होते. तर हा महत्त्वाचा राज्यपाल महोदयांचा जो काही एक दिवसीय दौरा होता कालच्या दिवसाला तर तो महत्त्वाचा या ठिकाणी होता. तर ह्या दौऱ्यामध्ये जो पेसा पद भरती संदर्भात आपला मुद्दा बघा शासनाच्या दरबारी किंवा मा राज्यपाल महोदयांच्या दरबारी सध्या बघा जाणं उचित होतं किंवा त्या ठिकाणी पोहोचवणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने माननीय जे पी गावित आणि सोबत जे असलेले त्यांचे सहकारी यांनी मिळून सध्या बघा माननीय राज्यपाल महोदयांना तशा पद्धतीने पत्र आणि जे काही त्या ठिकाणी हितगुज सध्या केलेली आहे. तसंच बघा जे काही पेसा पदभरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की डेट ही सध्या बघा मिळाली आहे, तर ती डेट म्हणजे बारा तारीख सध्या बघा आपल्याला असणार आहे. तर सध्या आज आहे दहा तारीख, म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये सध्या बघा ही बारा तारीख आल्यावर जी महत्त्वाची पेसा हेरिंग असणार आहे, तर ती पेसा हेरिंग म्हणजे जे काही मुख्य तीन जजेस आहे, कारण हे महत्त्वाचं आणि मोठं बेंच आहे, तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही ऑनरेबल चीफ जस्टिस महोदय स्वतः त्या बेंचमध्ये सध्या आहे आणि त्याच्या उपस्थितीमध्ये सध्या जी काही हेरिंग असेल तर ती आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा पेसा हेरिंग आहे तर ती नेमकी बारा तारखेला म्हणजे जे काही बारा नऊ दोन हजार चोवीसला नेमकी किती वाजता या ठिकाणी आपण बघू शकतो. तर त्या संदर्भात तुम्हाला लिंक देखील आम्ही प्रोव्हाइड करू, त्या लिंकवर तुम्ही ऑनलाईन सध्या बघा बघू शकता जी काही लाईव्ह हेरिंग असेल. तर नेमकी जी हेरिंग आहे तर ती नेमकी किती वाजता सुरुवात होणार, तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा इथं प्राप्त झालं आहे. तर हे बघा माननीय सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचं हे महत्त्वाचं जे काही ऑफिशियल पत्र आहे. तर ह्या पत्रामध्ये महत्त्वाचे जे काही केस आहे आपली PESA सतरा संवर्ग किंवा पेसा जी काही हेरिंग संदर्भात महत्त्वाची जी हेरिंग आहे तर ती सांगितल्याप्रमाणे इथे बघा बारा नऊ दोन हजार चोवीसला आहे. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही सध्या सांगितल्याप्रमाणे तीन जजेसचं महत्त्वाचं मुख्य बेंच आहे आणि ह्याच्यामध्ये ऑनरेबल ह्या ठिकाणी बघा चीफ जस्टिस महोदय आहे, त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी जे काही परडीवाला साहेब आहे, त्यानंतर मनोज मिश्रा साहेब आहे, असे जे महत्त्वाचे तीन जस्टिस सध्या बघा उपस्थित असणार आहे. आणि ही जी हेरिंग आहे तर ती हेरिंग इथे टाईम जो देण्यात आला आहे तर तो साडेदहा वाजता म्हणजे सकाळी जी काही हेरिंग असेल बहुधा बहुतांशी जी काही हेरिंग सध्या बघा पहिलीच हेरिंग असू शकते, एखाद वेळेला एक दोन हेरिंग नंतर पण असू शकते, पण साधारण एक अंदाजप्रमाणे जो टायमिंग देण्यात आला आहे तर तो आहे साडेदहा वाजता. इथं बघा जी काही डेट देण्यात आली आहे आपली डेट आणि टायमिंग तर इथे साडेदहा वाजता बारा नऊ दोन हजार चोवीसला. तर आशा करूया जे काही सकाळी सकाळी पहिल्याच राऊंडमध्ये ह्या ठिकाणी जे काही पेसा पदभरती संदर्भात महत्त्वाची हेरिंग आहे तर ती हेरिंग हो आणि जे सध्या एवढ्या वर्षापासून जो PESA भरती संदर्भात प्रलंबित मुद्दा आहे तर त्याला कुठेतरी ह्या ठिकाणी थोडासा जो काही मार्ग असेल तर तो एकंदरीत मोकळा हो असं ह्या ठिकाणी एक आपण आशा व्यक्त करूया. तर सध्या सकाळी जवळपास साडेदहा वाजता हेरिंग असणार आहे. महत्त्वाच्या या ठिकाणी ऑनरेबल चीफ जस्टिस महोदय, त्यानंतर दुसरे जे आहे ऑनरेबल चीफ जस्टिस परडीवाला साहेब आणि महत्त्वाचे या ठिकाणी चीफ जस्टिस मनोज मिश्रा साहेब, तर हे तिघांच्या उपस्थितीमध्ये सध्या बघा बारा तारखेला पेसाच्या संदर्भात जी हेरिंग आहे तर त्या हेरिंग संदर्भात इथं सध्या बघा कळवण्यात आलं आहे. तर संबंधित जी काही एस एल पी आहे तर ती एस एल पी तुम्ही बघू शकतात, the state of Maharashtra या ठिकाणी जे काही आहे एस एल पी तर ती एस एल पी संदर्भात इथं जे काही मॅटर आहे तर ते मॅटर इथे दर्शवण्यात आलं आहे. तर बघू नेमकं आता बारा तारखेला प्रे करा की या ठिकाणी कोणताही अडथळा न येता जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग बघा हो. आणि हे महत्त्वाचं या ठिकाणी बघा कालच्या दिवसाचं हे महत्त्वाचं जे काही पत्र होतं तर ते पत्र सध्या इथं आलेलं आहे. तर बघू नेमकं साडेदहा वाजता बारा तारखेला कशा पद्धतीने हेरिंग होते त्या संदर्भात तुम्हाला जी ऑनलाईन लिंक असेल वेबसाईटला तर ती तुम्हाला मिळून जाईल. तर त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तेथे तुम्ही जॉईन व्हा. या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही जी काही हेरिंग असेल, सुनावणी असेल तर ती तुम्ही स्वतः ऑनलाईन त्या ठिकाणी बघू शकता. तर आशा करूया तुम्हाला समजलं असेल. तर ही आपल्यासाठी वेल आणि गुड आणि महत्त्वाची जी काही न्यूज आहे तर ती आहे. तर बघू नेमकं पुढे काय होतं. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट आहे, कारण आपल्या चॅनलवर जेही असतं ते सर्व बघा लेटेस्ट असतं आणि जे काही ऑथेंटिक माहिती असते तर तीच माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला इथं वेळोवेळी आम्ही देत असतो. तर जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत आपलं चॅनल पाठवा, सबस्क्राईब करा. तर बघू आपण आता पुढे काय होतं. तर भेटू पुढे देखील, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.